वॉर्ड क्रमांक चौदामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि कार्यसम्राट आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वॉर्ड क्रमांक चौदाचा प्रचाराचा शुभारंभ आज करण्यात आला. वॉर्ड क्रमांक चौदामध्ये गेले अनेक वर्ष शिवाजी पवार यांच्या माध्यमातून तसेच वास्केताईंच्या माध्यमातून या वॉर्डामध्ये विकासाची गंगा यावी अशा दृष्टिकोनातून वर्षानुवर्ष प्रयत्न केला जातोय. आज खऱ्या अर्थानं जो शुभारंभ झालाय ती एक विकासाची नांदी आहे आणि त्याचबरोबर विजयाची पण नांदी आहे. या वॉर्ड क्रमांक चौदामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, सर्व नागरिक हे बहुसंख्येनं या आजच्या या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मला असं वाटतं की येणाऱ्या तीन तारखेला शंभर टक्के या चौदा क्रमांकाचा विजय हा निश्चित झालेला आहे. आजच्या या संख्येमुळं आपण जर बघितलं तर ह्या विजयाचा मार्ग एकदम सुकर झालेला आहे. या दोघांच्या माध्यमातून या वॉर्ड क्रमांक चौदामध्ये भरभरून विकास तर होईलच, परंतु नागरिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या प्रशासनाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला जाईल. मी वॉर्ड क्रमांक चौदा मधील सर्व सुज्ञ नागरिकांना आवाहन करू इच्छितो की भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आपण ठामपणे राहावं आणि विकासाची गंगा ह्या चौदा क्रमांक वॉर्डमध्ये आणावी. धन्यवाद.
बाबा, कराड शहरात कसं वातावरण आहे सोळा पंधरा प्रभागामध्ये एकंदरीत?
कराड शहरामध्ये आपण जर गेलं गेले पाच सात वर्ष बघितलं तर डॉक्टर अतुल बाबा भोसलेंच्या माध्यमातून विविध विकास कामं या शहरामध्ये आणण्यात आली. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार या माध्यमातून शेकडो कोटीचा निधी या कराड शहरामध्ये आलेला आहे. नुसतं नारळ फोडायचं काम आम्ही केलेलं नाही, तर प्रामुख्यानं कामं चालू करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळं नागरिक सुज्ञ आहेत की विकासाची गंगा कोण आणू शकतं, विकासात्मक धोरण कोण राबवू शकतं. आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून लोकांनी बघितले की शासकीय योजना ज्या पद्धतीनं राबवल्या जातात, एक उदाहरण द्यायचं झालं तर लाडकी ताई योजना जर आपण बघितली तर घराघरापर्यंत पोहोचलेली आहे. उज्ज्वला गॅस असेल, मोदी साहेबांच्या माध्यमातून कोरोनापासून गेले सात वर्ष विनामूल्य धान्य हे प्रत्येक घरात दिलं जाते. त्यामुळं नागरिक हा सुखी आहे आणि समाधानी आहे. त्यामुळं कराड शहरातील सर्व नागरिक हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत.
शेवटचा प्रश्न, तुम्ही प्रदेश उपाध्यक्ष आहात, प्रदेश उपाध्यक्ष आहात तुम्ही, वरच्या नेत्यांची सभा काय होणार आहे कराड किंवा सातारा जिल्ह्यात?
भारतीय जनता पार्टीमध्ये जर आपण बघितलं तर एखाद्या कार्यकर्त्याला आपल्याबरोबर घेतलं किंवा आपल्या कार्यकर्त्याला एखाद्या ठिकाणी उभं केलं तर शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत तो विजयी होत नाही तोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभे असतात. बिहारचं उदाहरण द्यायचं झालं तर बिहारमध्ये लोकांनी उठवलं होतं सोशल मीडियावर की वीस सीटा येणार, तीस सीटा येणार. जर आपण बघितलं तर दोनशे दोन सीट्स या बिहारमध्ये निवडून आल्या. हे म्हणजे सरकारचं चांगलं काम हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा फायदा शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला होईल.
नाही नाही माझा प्रश्न असा होता की सभा काय होणार आहेत का नेत्यांच्या इथं?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कराड शहरामध्ये या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भरपूर नेते मंडळी या कराड शहरामध्ये येतील. त्याचबरोबर चित्राताई वाघ चा मोठा महिला मेळावा होण्याची शक्यता या कराड शहरामध्ये आहे.